नमस्कार, your recipe book आज आपण आषाढी एकादशी निमित्त स्पेशल एपिसोड करतोय. आता आषाढी एकादशी म्हणजे उपवास आला आणि उपवासाला तेच ते पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी, वरईचा भात किंवा उपवासाचा जास्तीत जास्त साबुदाण्याचा वडा असे पदार्थ खाऊन बऱ्याच वेळेला कंटाळा येतो. तुम्हाला सुद्धा असंच होतं का? तर मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण बनवतोय उपवासाची मिसळ. उपवासाची मिसळ ऐकून वेगळंच वाटलं असेल ना, पण खरंच आज आपण उपवासाची मिसळ बनवतोय. आता मिसळ म्हणजे काय, तर आपण मटकीचा रस्सा बनवतो आणि तर काही ठिकाणी बटाट्याची भाजी घालून ती सर्व केली जाते, सोबत फरसाणा आणि पाव असतो. अगदी त्याच पद्धतीने आज आपण उपवासाची मिसळ सुद्धा करतोय. तर यामध्ये आपण upvasacharassa किंवा upvasachi aamti करतोय आणि खिचडी सोबत ते सर्व करणार आहोत. उपवासाचे पदार्थ आहेत तरी सुद्धा मिसळ अगदी झणझणीत, चविष्ट आणि अप्रतिम तयार होते. पटकन कशी करायची ते पाहूयात आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. तर सर्वात आधी आपण जी मिसळ करणार आहे त्याच्यामध्ये खाली बेसला आपण खिचडी करतोय. नॉर्मली आपण नेहमी जशी खिचडी करतो ना अगदी तशीच खिचडी करणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर भिजवलेला साबुदाणा इथं 1 कप घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागतील एक मध्यम आकाराचा बटाटा, त्याचं साल काढून मी असे हे पातळ काप करून घेतलेत आणि बटाटे काळे पडू नये त्यासाठी याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे. फोडणीसाठी लागेल 2 टेबलस्पून तेल, पाव कप भाजलेले शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घेताना थोडंसं जाडसर घ्यायचं, थोडे थोडे शेंगदाण्याचे तुकडे तसेच राहिले पाहिजेत म्हणजे खिचडी छान मोकळी तयार होते. 3 हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता खिचडी करायला घेऊयात. तर सर्वात आधी इथं गॅसवरती कढई गरम करत ठेवली, यामध्ये आपल्याला घ्यायचे तेल. तेल आपलं गरम झाले, आता यामध्ये घालूया जिरे. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसेल ना तर स्किप केलं तरी पण चालेल. मिरच्या याला थोडंसं परतून घेऊयात आणि बटाट्याच्या फोडी यामध्ये घालायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि बटाटे थोडेसे परतून घ्यायचे या तेलामध्ये. बटाटे थोडेसे असे परतून घेतले, वर प्लेट झाकूयात आणि आता बटाटा थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला याला वाफवून घ्यायचे. खूप जास्त वेळ नाही, अर्धा ते 1 मिनिटच याला वाफवून घेऊ, म्हणजे बटाटे थोडेसे मऊसूत होते. तर हे बघा साधारण 1 मिनिट झालेला आहे, बटाटे थोडेसे मऊ झाले, हे पहा. आता यामध्ये घालायचे आपल्याला भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा घालत असताना ना असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि मग घालायचा. भिजवल्यानंतर साबुदाणा कसा असा दाबून बसतो तसं थोडासा हाताने मोकळा करून घ्यायचा आणि मग घालायचा. यासोबत घालत भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं चवीनुसार मीठ. हे सगळं मिसळून घ्यायचंय.
गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. हे बघा, एकदा याला मी सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. यावरती प्लेट झाकूया आणि साबुदाणा आपल्याला चांगला वाफवून घ्यायचा आहे. साबुदाणा वाफवत असताना साधारण आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं तरी लागतील, म्हणजे छान मोकळा मोकळा तयार होईल आणि खिचडी सुद्धा अगदी व्यवस्थित तयार होईल. पण साबुदाणा वाफवत असताना कंटिन्युअस 5 मिनिटं किंवा 6 मिनिटं आपल्याला प्लेट अशीच ठेवायची नाही. साधारण 1 मिनिट झाला की आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. तर आता याच्यावरती प्लेट झाकून याला थोडंसं वाफवून घेऊ. तर हे पहा, साधारण 1 मिनिट झाला असेल. प्लेट काढून याला चेक करूयात. साबुदाण्याला थोडीशी वाफ धरली गेली, याला खालीवर हलवून घ्यायचंय. स्टीलची कढई आहे त्यामुळे खिचडी थोडीशी चिकटली, काही हरकत नाही, थोड्या वेळानं आपोआप ते निखळून येतं. साबुदाणा थोडासा खालीवर करून घेतला, वर प्लेट झाकली आणि पुन्हा मिनिटभर याला वाफवून घेतलेला आहे. मिनिटभराच्या अंतराने प्लेट काढून सतत साबुदाणा खालीवर करून घ्यायचा, म्हणजे एकूण एक साबुदाणा छान असा फुलला जातो, छान मऊसूत असा तयार होतो आणि खिचडी सुद्धा अगदी मोकळी मोकळी तयार होते. तर हे पहा, साधारण 5 ते 6 मिनिटं झाले असतील, मी साबुदाणा चांगला वाफवून घेतला. मस्त अशी खिचडी आपली तयार झाली. बटाटे सुद्धा चांगले मऊसूत झालेत, अगदीच गाळ होईपर्यंत सुद्धा शिजवायचे नाहीत. साबुदाणा सुद्धा शिजलेला आहे आणि खिचडी एकदम मोकळी मोकळी अशी तयार झाली. तशी मऊसूत आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आता ही खिचडी थोडा वेळ बाजूला ठेवूयात. तर आता आपण मिसळसाठी लागणारा कट म्हणजे upvasachi aamti कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा मी तुम्हाला दाखवते. तर इथं मध्यम आकाराचे 2 बटाटे मी उकडून घेतलेत. बटाटा उकडून त्याचं मी साल काढून घेतलेला आहे. बटाटा नंतर मधून असा चिरून घेतलेला आहे. ते बटाटे घेतले. आता हे 4 भाग आहेत, त्यातला एक भाग जो आहे तो आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवूयात आणि उरलेले हे जे 3 भाग आहेत याचे आपण चौकोनी तुकडे करून घेणार आहे. आता कट करण्यासाठी आपल्याला लागेल तेल. इथं तेल घेतलेलं आहे साधारण 4 टेबलस्पून. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्थात मिसळ करतोय त्यामुळे मी इथं तेल थोडं जास्त ठेवलंय. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे लाल तिखट घेतलंय, एक कांदा लसूण विरहित लाल तिखट आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पाव कप. इथं आपण दालचिनी घेतलेली आहे साधारण 1 इंचाची, त्याचे मी 2 तुकडे करून घेतले तसे. 3 हिरवी वेलची, 1 मोठा चमचा खोवलेलं ओलं खोबरं, चवीनुसार मीठ आणि वरून पेरण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घेत असताना मी इथं बारीक देठासहित चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये सर्वात आधी घालायचं आहे आपल्याला तेल आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात दालचिनी आणि हिरवी वेलची, जिरे आणि हे थोडंसं परतून घेऊ. मसाले थोडेसे परतून झाले की यामध्ये घालायचे हळद, लाल तिखट आणि बटाटे. याला थोडंसं मिसळून घेऊयात आणि लगेचच यामध्ये घालायचे गरम पाणी.
पाणी घातल्यानंतर याला एकदा मिसळून घेऊयात. यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ, भाजलेले शेंगदाण्याचं कूट आणि ओलं खोबरं. पुन्हा एकदा याला पुन्हा एकदा मिसळून घेऊयात. आणि मगाशी जो आपण अर्धा बटाटा ठेवला होता तो फोर्कने आपल्याला असा चांगला मॅश करून घ्यायचा. म्हणजे काय होतं ना, कोणतं पण वाटण न घालता सुद्धा आपला जो कट आहे तो छान दाटसर तयार होतो. जास्त अगदी मॅश नाही करायचा, पण या फोर्कने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि हे आपल्याला यामध्ये घालायचं. म्हणजे मग उपवासाची आमटी किंवा हा मिसळीचा कट छान दाटसर असा तयार होईल. थोडीशी कोथिंबीर घालूयात. याला एकदा मिसळून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवूयात आणि याला एक चांगली उकळी काढूयात. इथं आपण साधारण 2 लोकांच्यासाठी मिसळ करतोय, तर त्यासाठी जवळपास इथं मी 2 कप पाणी घातलेलं आहे. गरम करून पाणी वापरायचं म्हणजे चव अजिबात बिघडत नाही, मिसळला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त तुम्ही करू शकता. मग फक्त बटाटा जो आपण उकडून मॅश करून घातला त्याचं प्रमाण सुद्धा थोडंसं वाढवायचं आहे. तर आता याला एक चांगली उकळी काढूया. तर साधारण 4-5 मिनिटं झाली असेल, आमटीला चांगली उकळी आली आणि मी याला असंच उकळत ठेवलं होतं. तर बघा छान असा कट आलेला आहे आणि तितकीच आमटी किंवा हा मिसळीचा कट दाटसर असा झालेला आहे. हे पहा, आता गॅस करूयात बंद आणि वरून पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालूयात. तर आपला मिसळीचा कट तयार झाला. उपवासाच्या मिसळीची संपूर्ण तयारी झाली. आता मिसळ सर्व कशी करायची ते खूप महत्त्वाचं. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा मी तुम्हाला दाखवते. उपवासाचा चिवडा जो मी विकत आणलेला आहे हा घरी सुद्धा करता येतो. त्यानंतर बटाट्याचे वेफर्स, लिंबू, ओलं खोबरं आणि कोथिंबीर, सोबतच तयार करून घेतलेली खिचडी आणि मिसळचा कट. मिसळ आता सर्व करूयात. एका प्लेटमध्ये सगळ्यात आधी घालायचं आहे आपल्याला साबुदाण्याची खिचडी. साधारण 2 मोठे चमचे साबुदाण्याची खिचडी खाली तळाशी घालून घेतली. यावरती 2 ते 3 चमचे उपवासाचा फरसाणा घालायचा आहे, म्हणजेच बटाट्याचा चिवडा आणि तयार मिसळचा कट घालायचा आहे. वरून पुन्हा बटाट्याचा चिवडा, थोडंसं ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वेफर्सचे थोडेसे तुकडे यावरती घालायचे, म्हणजे मिसळ दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि खाताना सुद्धा त्याचा क्रंच खूप छान लागतो. वरून लिंबू पिळायचं आहे आणि मिसळ आपली सर्व करायची आहे. तर या पद्धतीने आज आपण उपवासाची मिसळ कशी करायची ते पाहिलेलं आहे. करायला खूप सोपी आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी तर आता उपवासाच्या मिसळवरती ताव मारणार आहे. तुम्ही सुद्धा उपवासाची मिसळ नक्की घरी करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.